आम्ही आज ह्या गॅलरीत आलो. ही गॅलरी भरपूर मोठी आहे, बघू शकता ही. आणि ह्या गॅलरीत खरंच त्या गॅलरीपेक्षा ह्या गॅलरीत भारी वाटतं, पण तिकडं जसं कम्फर्टेबल वाटतं तसं इकडं वाटत नाही.
खराब कर. हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळीच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. सकाळी कशाचं मला उठायला लेटच झालेलं. मी गोळ्या खाल्ल्या होत्या ना, त्यामुळं ना त्यांना झोपच येते. म्हणजे रात्री मी let झोपले होते, म्हणजे रात्रीच फक्त, त्याच्या आधी लवकर झोपत होती, त्यामुळं मला उठायला उशीर झाला होता. मी पाक साडेआठ वाजता उठले होते. उठून डायरेक्ट स्वयंपाकालाच लागले. पहिल्यांदा पीठ मळून घेतलं आणि तिकडं भाजी चिरून शिजायला टाकली होती. आणि म्हटलं चला आता जरा बाहेर बघून आले वातावरण, म्हटलं चला चपाती लाटून घेऊयात. कारण साहेब मला आज उठ उठ काहीच म्हणलं नव्हतं की उशीर झाला आहे, उठ लवकर, डबा बनव, असं काहीच नाही. मला तर वाटलं की यांच्या मनातच नाही आहे, कारण हे लवकर उठलं होतं. मला वाटते पाच सहा वाजता उठलं असतील आणि उठून फोन बघत बसलेलं. मग मला काय वाटलं की हे आज कामावरती नाही जाणार म्हणून ह्यांचं निवांतपणे चाललं आहे. पण अचानकच मला त्यांनी धक्का दिला ना की मी कामावर जाणार आहे म्हणून. म्हटलं मग तुम्ही आधी सांगायचं तुम्ही कामाला जाणार आहे म्हणून. मग आता त्यांच्यासंग वाद बन वाद घालत बसण्यात काही पॉईंट नव्हता. म्हटलं चला कधी ना ते कामावर गेले ना गेले काहीच फरक पडत नाही, जेवण तर बनवावं लागतं कारण आपल्या पोटाला तर लागणारच आहे. त्यामुळं घेतलं ना डबा बनवायला. आता काय बनवू गडबडीत ह्याचं चाललं होतं माझं. आणि भाकरीचं पीठ असलं ना तर मी लवकर भाकरी बनवून झाल्या असत्या माझ्या, पण चपात्या पीठ मळून ठेवा नंतर लाटा ह्याचा लय मला कंटाळा येतो खरं सांगते. मला चपात्या अजिबात करू वाटत नाही. त्यात तर ना आता आम्ही विकत गहू आणतो ना, म्हणजे पहिल्यापासूनच आणतो, ते गहू काय अजिबात चांगले येत नाही. त्यात मग हे मिक्स करावं लागतं, काय बोलतात, मैदा मिक्स करावा लागतो, त्याशिवाय चांगल्या चपात्या बनतच नाही त्या. आणि त्यांना मी सांगितलं की शरबती गहू आणा, पण ते बोलतात की मी मागल ते देतच नाही ती, तू चल माझ्यासोबत, मला फसवते ते, असं त्यांचं काम असतं. आणि प्रत्येक गोष्ट हीच गोष्ट नाही, मी त्यांना एखादी गोष्ट जरी आणायला सांगितली ना तर ते मला आडवं माझ्यासंग भांडत बसतात की तुला सगळं कळतं, मग तू जाऊन आणत जा, मी तुला घेऊन जात जाईल, मला सांगत जाऊ नको, असं काम आहे. आणि मला ना स्वयंपाक करायला अजिबात टाईम लागत नाही. तर बघा भाजी माझी तिकडे झाली होती आणि मी थोडीशीच भाजी बनवली होती, कारण रात्रीचं अंड्याचं कालवण तसंच होतं. आणि हे काय भाजी खाऊन जाणार नव्हतं, डबा फक्त घेऊन जाणार होतं, रात्रीच होतं ते खाऊन जाणार होतं. मग म्हटलं की असं शिल्लक नको करून ठेवायला, जेव्हा काय आम्हाला खावं वाटेल तेव्हा आम्ही दुपारी करून खातो. दूध पण होतं, सोनू दूध खाती किंवा आता लोणचं आणलं आहे ना, आणि लिंबाचं लोणचं तर आमच्या दोघीला पण लय आवडतं, त्यामुळं म्हटलं थोडंसंच बनवावं, कारण सकाळचं संध्याकाळी उरलं ना मग संध्याकाळी स्वयंपाक बनवू वाटत नाही, संध्याकाळचं सकाळी उरलं ना तरी पण मग मला वाटतं की हाय की मग का बनवायचं, त्यामुळं म्हटलं पुरलं नाही तर डबल करून खाता येईल, पण शिल्लक राहायला नको, नाश करायला नको.
तर ह्यांना मी सांगत होते की ह्यांनी काहीच केलं नाही उठल्यापासून, त्यांची त्यांनीच कामं आवरली होती या, बाकी काय नाही. आणि मी त्यांना हाणलं होतं तर त्यांनी पण मला माघारी मारलं होतं बरं का. आणि ते असं कधीच नाही की मी त्यांना मारलं आणि त्यांनी मला मारलं नाही, फेटमफाट लगेच करत असतात. तर ते म्हणले की ते व्हिडिओमधून कट करून टाक, कारण पुढं आमचं मग जास्त हाणाहाणी झाली होती. त्यांनी मला मारलं, मी त्यांना मारलं, म्हणलं हे सगळं कट करून टाक, म्हणून मी ते कट केलं, जास्त काही घेतलं नाही आहे. तर दोन्ही सोबतच चाललं होतं माझं. तर हे म्हणत होतं खाली घे गॅस आणि खाली घेऊन कर, मी म्हटलं की नको. तरी मग इथं माझा स्वयंपाक झाला होता आणि ह्यांना जेवण दिलं होतं. त्यांना म्हटलं तुम्ही जेवून घ्या, मी डबा भरते. मग सोनू आणि ते जेवत बसले होते आणि मी चाललो होते तर परतापरती करायचं, रात्रीचं काय शिल्लक राहिलं होतं ते. आणि भाजी बघा थोडीशीच झाली होती, थोडी बनवली तरी छान होते आणि ह्यांनी खाल्ली पण आणि डब्याला पण घेऊन गेलं. मग आम्ही आमच्यासाठी थोडी अजून शिल्लक होती ती बनवली. मी आठ चाळीसला स्वयंपाक बनवाय घेतलेला आणि नऊ पाच नऊ वाजून पाच मिनटं झालेली तेव्हा माझं सगळं झालं होतं. ह्यांचं पण जेवण झालं तर जमा होतं. तर हे निघाले होते कामावरती, तर म्हणलं चला यांना टाटा बाय बाय करूया. आणि त्यांना माहीत नसते मी त्यांना गॅलरीतनं बघत असते काय असतं, त्यांच्या ती नादात असतं तर या, कारण एकदा ना हेडफोन घातला ना का ते त्यांचं त्यांचंच ताल सुरू असतो, गाणे म्हणत गाणे ऐकत त्यांचं काम असतं सगळं. घरी जरी असलं ना तरी पण तसं, कामावरती असलं ना तरी पण तसं. त्यांना महिन्याला एक हेडफोन लागतोच, खराब होतो, वापरत पण नाही व्यवस्थित. तर चला म्हणलं त्यांना घालवूया आणि आपल्या कामाला सुरुवात करूया, कारण नऊ वाजल्या होता, माझी आंघोळ वगैरे बाकी होती आणि रविवार होता, तर माझे लय स्वप्न होती आजची, पण सगळी स्वप्न पाण्यात गेली कारण लोडच झाला होता तेवढा. तर बघा इथं तुळस लावली होती ना, त्यात मी मंजुळा टाकल्या होत्या ना, तर त्याची बारीक बारीक रोपं आली ती. आणि इथं त्यांनी कपडे धुवायची ठेवली होती आणि इतकी खराब झाली होती ना, अक्षरशः माझा हात गळटून गेला होता, इतकी घासून घासून ब्रशनं. दगड पण मोठा नाही, नाहीतर असं धुतले तरी निघतात, पण ब्रश लावून ना कपड्याची पण वाट लागते आणि आपल्या हाताची पण. तर बघा किचन ओटा किती घाण झाला होता. तर म्हणलं चला आवरून घेते, मी किचन ओटा आवरते तोपर्यंत सोनूचं जेवण होते. किचन ओटा वगैरे आवरून घेतला ना तर म्हणलं चला मशनीवर जो गळाटा झाला का नाही तो ठेवून देते, कारण रात्रीचे पाणी प्यायला घेतलं असतं, गोळ्या वगैरे खायला, ते तिथंच पडलेलं असतं आणि ना ते आवरल्याशिवाय सकाळ बरं नाही वाटत. नुसतं आपल्याला घर जर स्वच्छ पाहिजे असेल ना तर रोजची रोज वस्तू ज्या घेतलेल्या आहेत त्या तिथेच पडून द्यायच्या नाही, जागेवर नेऊन ठेवायच्या. म्हणजे जेव्हा आपण दिवाळी दसरा काढतो ना तेव्हा जास्त लोड नाही पडत आपल्याला. मला तरी नाही पडत, कारण ना मी तिकडे जरी होते ना तरी पण जी वस्तू आता काढली ना ती मी अशीच पडून देत नव्हती. रात्री काढून ठेवलेली वस्तू मी सकाळ ते जागेवर नेऊनच ठेवणार, कारण आपलं घर छोटं असलं ना आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. त्यामुळं मला तिकडे ती सवय झाली होती सगळ्या वस्तू आपापल्या जागेवर, आणि जास्त शोधावे पण लागत नाही जिथल्या तिथं वस्तू असल्यानंतर ना आपली चिडचिड पण होत नाही. तर आमचे साहेब ज्या त्या जागेवर वस्तू फेकून देतात आणि ते काम माझं असतं व्यवस्थित ठेवायचं. तर सोनूला मी तांडं खायला दिलं होतं, ते बघा नाचत. मी एखादं काम आता तिची मी खेळणी भरून ठेवत होती का नाही, तर ती लगेच आली होती की माझ्या खेळण्याला कशाला हात लावणार, तुझं तू बघ ना, माझी मी करते ना, मला कळतं भरायचं, मी का लहान राहिली का आता. लय मला भाषण ठोकत असते, पण मनानं काही कळत नाही.
तिच्या पप्पाला पण नाही कळत आणि तिला पण नाही कळत, त्यात काही विषयच नाही आहे. ते फक्त दुसऱ्याला ज्ञान देतात. मी ज्या वस्तूला हात लावते ना तेव्हा ते म्हणतात की मी केलं असतं ना, तू कशाला करते, पण माझीच करायची वाट बघणार, पण नंतर ना मला बोलून दाखवणार, असं काम आहे त्यांचं. आणि माझ्या मागं नाचायला तिला लय आवडतं. तिला मी म्हणलं ना एका जागेवर बस ना, माझ्या मागं काय असतं, तर ती मलाच उलटं बोलत असते. तू काम करते मग तुझ्या मागं मागं फिरलं म्हणून काय होतं आहे, तुला मी काय केलं आहे, असं तिचं शब्द असतं. तर मग हसायला पण येतं आणि राग पण येतो, पण काय करणार, आपलं ऐकूनच ती बोलत असते. ती आपण जसं बोलणार तशी ती बोलणार. तर ना मी रात्री तेल लावलं होतं, मग रात्री केसच विंचरले नव्हत्या, कारण रात्री लय लेट झालेलं ना, आता म्हणलं कुठं विंचरू, म्हणून नुसतं तेल लावलं आणि झोपून गेले. मग सकाळी ना किचन वाटा वगैरे आवरायच्या आधीच मी केस विंचरली आणि मग किचन ओटा आवरायला घेतला. म्हटलं की तशीच गळ्यात घेऊन ना मग लय गळते ती. असं पण एक आठवडं झालं तेल नव्हतं, आठवड्यातनं दोन वेळा तर केसांना तेल पाहिजे. आणि माझी केसांची वाटच लागायला लागली असं मला वाटायला लागले, कारण आता मध्यंतरी मी आजारी पडले ना तेव्हा माझं डोकं खूप दुखलं होतं, त्यामुळं डोकं दुखले ना केस गळतात म्हणूनच गळतात. आणि तिकडनं आल्यापासून ना गॅलरीतलं वगैरे झाडलं नव्हतं मी जास्त, म्हणजे दोन दिवस झाले ह्या गॅलरीतलं तर झाडलंच नाही मी. ना आता ना हिवाळा असल्यामुळं ना धूळ भरपूर उडते ते उडते आणि झाडाची पानं पण येऊन पडते ते. तर ना दोन्ही घरातला कचरा इकडे इकडच्या गॅलरीत काढला मी, पलीकडच्या गॅलरीतला कचरा पण इकडेच आणला सगळा. म्हणलं ना वारं सुटलं होतं ना तर त्या गॅलरीतनं आतमध्येच जातो उलटा, त्यामुळं सगळं इकडेच काढलं होतं. तर भरपूर घाण झालेली, माती तर इतकी होती ना, पुसून वगैरे घेऊन मी सगळं स्वच्छ केलेलं, पण ते काही ह्यात ॲड केलेलं नाही आहे मी, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आपल्याकडे काही वायफाय नाही आहे पाहिजे तेवढा व्हिडिओ मोठा बनवायला, आणि तुम्हाला वेळ पण नसतो मोठा व्हिडिओ बघायला, त्यासाठी मी छोटाच व्हिडिओ घेतेही. तर बघू शकता किती कचरा निघाला होता, घरातला जास्त नव्हता, बाहेरचाच होता. यात फक्त कागदच घरातले असतील, नाहीतर जे मी लसूण वगैरे कांदाही चिरलेलं असतं ना भाजीचं, ती लगेच भरून टाकते, जास्त वेळ ठेवत नाही आहे. आणि साहेब आमचे फेकायला पण घेऊन जातात, कारण कधी कधी कचऱ्याची गाडी ना आलेली आम्हाला पण समजत नाही, आंघोळही करत असतो ना, आणि टाईम म्हणजे आहे त्याचा, म्हणजे वार आहेत, पण कधी त्या दिवशी पण नाही येत गाडी, त्यामुळं मग हे घेऊन जातात. तर बघा मी जिकडं आहे तिकडं माझ्या मागं मुराळकी मागं आहेच, ती माझ्या बी मागं असते आणि पप्पाच्या पण मागं असते तिच्या, तर तिचं नावच आम्ही ते पाडलं आहे. तर माझं इकडं सगळं आवरून झालेलं, पाणी पण तापलं होतं, मी हीटर वगैरे काढून ठेवला होता. तर म्हटलं चला आता भांडी घासूया, तोपर्यंत पाणी झाकून ठेवते आणि मग आंघोळ करून घेते. तर भांडी पण भरपूर होती, रात्रीची भांडी रात्री घासली होती तरी पण आताचीच पडली होती. आणि तुम्ही म्हणताल ते सोनूचा ड्रेस किती दिवस ठेवला तिथं, पण तो धुतला तर त्याचं काही जातच नव्हतं. तर इथं आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना सोनूला अचानकच आले होती लहर की माझ्या दोन विण्या घाल म्हणून, त्यामुळे तिचे दोन विण्या घालाय घेतले होते. आणि तिची केस पण वाढले होते ना, तर ती उगाच तोंड दिसतं, तिचं तोंड बघितलं ना मला रागच येतो तिचा, त्यामुळं ती स्वतःहून म्हटलेली, मग म्हटलं चला घालूया. आणि कशी दिसत होती सांगा नक्कीच कमेंट करून. आणि ती बसते ना तर तिला मला पूर्ण मांडीत घेतल्याशिवाय मला तिची विणी घालणं जमत नाही. तर तिला मी सांगत होते अगं खाली वाग पुढं सरक, तिला काही समजतच नव्हतं, म्हणून तिला घेतली ओढून जशी मला पाहिजे तशी आणि घातल्या.
जर व्यवस्थित तेल लावलं किंवा ओली ओली केस असली ना तेव्हा वेण्या छान येतात, सगळी केस येतात. आता सुकली होती केस आणि मग तेल लावलं होतं, जास्त तेल लावलं नव्हतं कारण जास्त तेल लावल्यावर पण केस गळतात, त्यामुळे मुलांना तरी जास्त तेल लावत जाऊ नका. आणि मुलांच्या केसांची वाढ पण होत नाही जास्त तेलानं, ज्या आणि उन्हात तर इतकं लावायचंच नाही या, त्यामुळं पुळ्या पण येतात डोक्यात, सोनूच्या तरी यायच्या, त्यामुळं मला तो अनुभव आहे. तुमच्या मुलांना येतात का नाही हे माहीत नाही, पण उन्हाळ्यात तर मी सोनूला तेल लावायचं टाळतेच, कारण डॉक्टरांनी सांगितलं आहे. मला नव्हतं आधी माहिती, पण मी गेले डॉक्टरांकडे तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की तिला बाहेर जाताना तेल लावत जाऊ नका, तेव्हापासून मी नाही लावत तिला. तर सगळ्यांना वाटतं की मला शौक आहे तिची अशी केस भोरी भोरी करायचा, पण नाही, डॉक्टरने सांगितले म्हणूनच मी नाही लावत. आणि त्या पुळ्यांची आग पण होते. तर इथं झालं आहे बघा सोनूचे वेणे घालून, आणि छान दिसते का नाही सांगा सोनू नक्कीच कमेंट करून. तिची तिला तर तिलाही आवडली होती, म्हणजे तिने वेणी अजूनपर्यंत तरी सोडल्याच नव्हत्या या. तर बघा छान दिसते का, स्वतःच म्हणते की असं कर ना मला, मी छान दिसते. स्वतःच्या स्वतःलाच लय कौतिक असतं तिचं. आणि मी तिचा लाड केला ना तिला लय आनंद होतो, आणि मी रागवले ना मग ती पण लय रागाला जाते. तर झालं होतं माझं सगळं. आता बघा कपडे वाळत घालून झालं ना, माझं कामच संपलं होतं. दळण वगैरे करणं बाकी होतं, पण म्हटलं आता ब्लॉग इथंच एंड करावा. ब्लॉग खूप मोठा झाला तर तुम्ही पण म्हणसाल काय डबल डबल तेच बोलते तेच दाखवते, त्यामुळे जास्त काय घेत बसले नाही. बघा आता पाक पावणे तीन वाजायला आलेला तेव्हा माझे कपडे धुवून झाले होते आणि जेवण करणं पण दुपारचं बाकी होतं. तर असा असतो माझा रविवारचा दिवस, पूर्ण पूर्ण बिझी असतो. नकोच वाटतो मला रविवारच यायला नको वाटतो, फक्त शनिवार यायला, म्हणजे शनिवार आवडतो मला, कारण स्वयंपाक नसतो आणि पूर्ण दिवस आराम असतो. आणि शनिवारचा आम्ही रात्रीच जास्त जेवण बनवतो, म्हणजे सकाळी हे पण खाऊन जातात आणि आम्हाला पण उरलं सुरलं खायला होतं. आणि दुपारचे आले ना मग काहीतरी खायला घेऊन येतात, मग दुपारचं त्याच्यावर भागतं. काल पण तसंच झालं होतं, मी बॉब्या तळल्या आणि हे घे आले, पण यांनी काल काहीच आणलं नव्हतं, मलाच जेवण बनवावं लागलं. तर बघा सोनू तिथं चाललं या. तर आम्ही दुपारी खात होतो भाज्या आणि भात. तर पालकची भाजी आणि भाताची मजाच वेगळी असते, आणि त्याच्यासोबत लोणचं म्हणलं ना तर एडिट करते आणि मग दळण करायला घेत तोपर्यंत हे येतात आणि मग दळण घेऊन जातील ते. तर असा असतो माझा रविवारचा दिवस. संडे सगळ्यांसाठी सुट्टी असते, पण माझ्यासाठी सुट्टी अजिबात नसते. तर आज आम्ही ह्या गॅलरीत बसलो बघा, ही गॅलरी खूप मोठी आहे, मस्त असं हातरून बिथरून टाकले आणि चाललं होतं थोडंसं व्हिडिओ वगैरे बघितले. आता म्हणलं व्हिडिओ व्हिडिओ एडिट करावा. तर चलो बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. सोनू बाय बाय कर, हे बाय कर, बाय. आता मी घेतला असतो इथून पुढं पण पण व्हिडिओ लय मोठा झाला असता, तुम्हाला बघायला नाही आवडत त्यामुळे. तर चलो बाय.